नमस्कार. रविराज किल्लेदार यांच्या घरी आता नवमीची पूजा असते. त्यासाठी त्याने सुभेदारांना आमंत्रित केलेलं असतं. सुभेदारांच्या घरातील सर्वच मंडळी आता तिथे आलेले असतात. प्रिया ही घराबाहेर असते आणि प्रिया आता घरी येते. पाहते तर काय, सुभेदारांच्या घरातील सर्वच मंडळी घरात आलेली आहेत. ते बघून आता प्रियाचा पारा चढलेला असतो. प्रियाला आता काय करायचं तेच कळत नसतं. आता प्रिया गपगुमाने आपल्या रूममध्ये जाणार असते. तेवढ्यात प्रतिभा म्हणते, थांब प्रिया, जातेस कुठे? पहिल्यांदा तू ह्या पाहुण्यांचा आदरातिथ्य कर. त्यावेळी प्रिया म्हणते, काय ह्या पाहुण्यांचा आदरातिथ्य? पाहुणचार मी तर करणारच नाही. त्यावेळी प्रतिभा म्हणते, का करणार नाहीस? तुला करावं लागेल, तू या घरची मुलगी आहेस ना, कर. त्यावेळी आता प्रिया म्हणते, मी कसं करेन? अगं मी एकदा काही कोर्टात खोटं बोलली तर ह्या लोकांनी मला कोर्टात जेलची हवा खायला लावली, त्यातून सुद्धा मला माझ्या नवऱ्याने सोडवलं. आता मी घरी आली तर ही लोकं रोजच मला टोमणे मारत असतात आणि आता तर मी माहेरी येऊन राहते आणि आता तू म्हणतेस त्या लोकांचा मी आदरातिथ्य करू, ते शक्यच नाही. असं बोलून आता प्रिया तिथनं निघालेली असते. तेवढ्यात प्रतिभा म्हणते, थांब प्रिया, अगं चाललीस कुठे? काय बोलले तुला? तुला त्यांचा आदरातिथ्य करावंच लागेल. त्यावेळी आता प्रिया म्हणते, काय आई, तू तर माझी आई नाहीस, तू माझ्या आईपेक्षा जास्त वैरीण आहेस, वैरीण असंच मला वाटतं. असं बोलून आता प्रिया पुढे निघते. तेवढ्यात सायली जाते. सायली म्हणते, थांब प्रिया, तुला कळत नाही का? त्यावेळी प्रिया ही सायलीकडे लक्ष देत नाही. आता सायली प्रियाचा हात पकडते आणि तिला मागे खेचते आणि म्हणते, थांब, काय बोलले, थांब आणि पहिले तू प्रतिमा आत्यांची माफी माग. तू प्रतिमा आत्यांशी असं कसं बोलू शकतेस? अगं तुला कळत नाही का, त्या तुझ्या आई आहेत आणि तू त्यांच्याशी अशा भाषेत बोलतेस. आईशी कसं वागायचं तुला काही कळत नाही का गं प्रिया? तेव्हा प्रियाला खूप राग येतो. प्रिया म्हणते, तू तू मला शिकवणार आईशी कसं वागायचं? जिथे तुझ्या आई वडिलांचा थांग पत्ताच नाही आणि तू मला शिकवणार की आई वडिलांशी कसं वागायचं, चल जा इथून. असं बोलून प्रिया आता सायलीला धक्का देते. सायली तिकडे जाऊन पडणार तेवढ्यात आता कल्पना सायलीला पकडते आणि आता हे सगळं बघून प्रतापला खूप राग येतो आणि रागारागात प्रताप आता प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, काय माझ्या सुनेला इथे बोलावून तिचा अपमान करायचा होता का तुला? असं बोलून आता प्रताप लगेच रविराजकडे बघतो आणि म्हणतो, रविराज तुला काय वाटलं, माझ्या सुनेचा इथे अपमान करून आम्ही इथे राहू? असं बोलून आता प्रताप म्हणतो, चला रे इथून. आणि आता प्रताप आणि सगळे सुभेदार मंडळी तिथनं निघालेले असतात. तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा धावत जातात आणि म्हणतात, थांबा, जाऊ नका तुम्ही, अहो तुमचा अपमान इथे होणार नाही, थांबा. असं बोलून आता रविराज प्रियाकडे जातो आणि प्रियाला धरून सायलीच्या पायाशी फेकतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता तू सायलीची माफी माग आणि एक गोष्ट लक्षात घे, काहीही चुकीचं बोलली नाही सायली आणि सायली कधीही चुकीचं वागत नाही आणि तू तिच्याकडून काहीतरी चांगलं शिक, असं रविराज रागारागात बोलतो. आता प्रिया घाबरलेली असते, ती लगेच सायलीची माफी मागते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.